महिलांसह सर्वसामान्य नागरिकांना प्रवासासाठी आधारस्तंभ असलेली लालपरी सध्या महिला वर्गामध्ये अधिक लोकप्रिय बनली आहे. महिला सन्मान योजनेद्वारे महिलांना सर्व प्रकारच्या बसेसमधून अर्ध्या तिकिटात प्रवास करता येत असल्यानं राज्यातील महिलांचा ओढा एसटीच्या दिशेनं वळलाय. त्यातून महिला प्रवाशांच्या संख्येत दुपटीनं वाढ झाली असून एसटीला महिला शक्ती पावली आहे. या योजनेमधून एसटी महामंडळाच्या उत्पन्नात तब्बल १,६०५ कोटींची भर पडली आहे. तर Kolhapur विभागानंही ८२ कोटी ९६ लाख रुपयांचं भरघोस उत्पन्न मिळवलंय.
विविध कारणांमुळे आर्थिक गाळात रुतलेली एसटीची चाकं आता हळूहळू रुळावर येऊ लागली आहेत. एसटीच्या प्रवासी वाढीसाठी महामंडळानं अनेकविध योजना सुरू केल्यात. त्याला काही प्रमाणात यशही मिळालंय. मात्र एसटीचा तोटा आणि उत्पन्नाचं प्रमाण यांचा ताळमेळ बसत नव्हता. त्यातच 17 मार्च 2023ला शिंदे सरकारनं महिला सन्मान योजना सुरू केली. त्या योजनेमुळे राज्यातील कोणत्याही महिलेला सर्व प्रकारच्या बसेसमधून 50% सवलतीच्या तिकिटावर प्रवास करण्याची सुविधा देण्यात आली आणि ही योजना एसटीसाठी गेम चेंजर ठरली. पहिल्या दिवसापासून या योजनेला महिलांचा उदंड प्रतिसाद मिळाला आणि रिकाम्या बसेस हाऊसफुल होऊन धावू लागल्या. 17 मार्च 2023 पासून फेब्रुवारी 2024 पर्यंत महिला सन्मान योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या 55,99,57,161 इतकी झाली आहे. ही योजना लागू होण्यापूर्वी दरमहा सरासरी 1.5 ते 2 कोटी महिला बसनं प्रवास करत होत्या. आज घडीला त्यांची संख्या 5 कोटीपर्यंत वाढली आहे. गेल्या वर्षभरात एकूण 55,99,57,161 महिला प्रवाशांनी प्रवास केल्याची माहिती एसटी महामंडळानं दिली आहे. त्यातून एसटीला गेल्या वर्षभरात तब्बल 1605 कोटी रुपयांचं भरघोस उत्पन्न मिळालंय. तर Kolhapur विभागामध्ये या योजनेअंतर्गत 3,93,51,000 महिलांनी प्रवास केलाय. त्यातून Kolhapur विभागाला सुमारे 82 कोटी 96 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. त्यामुळे एसटीसाठी अच्छे दिन आले आहेत.